जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अवघ्या 8 तासात 225 किलो कॉपर चोरीचा उलगडा. 3,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. कर्नाटकातील दोन सराईत चोरट्यांना केले जेरबंद. चिपरी, तालुका शिरोळ येथे स्क्रॅपचे दुकान फोडून माझ्या 3.5 लाखाचा चोरट्याने लंपास केला होता. यामध्ये चार चाकी वाहनासह 225 किलो कॉपर चोरीला गेले होते. ही घटना 9 मे रोजी घडली होती. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी यंत्रणा गतिमान करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं होतं. या अनुषंगानं उदगाव येथील औद्योगिक वसाहतीमध्ये मुकेश गणपती गोसावी उर्फ जाधव, वयवर्ष 39 व उमेश गणपती जाधव, वयवर्ष 41, दोघे राहणार बदरगल्ली, पिरानवाडी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव यांना जेरबंद केलं होतं. यांच्याकडून कॉपर धातू, चार चाकी वाहन असा 3,30,000 रुपयांचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं. या सराईत दोघांवर कुपवाड, शिरोळ, कुरुंदवाड, अलिबाग यासह विविध ठिकाणी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचेही उघडकीस आले. चिपरी येथे मुद्देमाल चोरीला गेल्याची फिर्याद राजू लक्ष्मण गोसावी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ताहिर मुला, अभिजित वाघमारे, वैभव सूर्यवंशी व बाळासाहेब गुत्ते यांच्याकडून तपास सुरू झाला होता. यावेळी पोलिसांना उदगाव येथील लक अकिवाटे औद्योगिक वसाहतीमध्ये चारचाकी वाहनातून कॉपर धातू घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतलं आणि चिपरी येथे चोरी झाल्याची कबुली दिली. हे दोघे सख्खे भाऊ सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर कुपवाड, विश्रामबाग, शिरोळ, शिरोली, हातकणंगले, शिवाजीनगर, मुरगुड, अलिबाग, खालापूर यासह अन्य पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. याचबरोबर यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या दोघा संशयितांना न्यायालयासमोर उभं केलं असता 2 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. Bhandafod News, पश्चिम महाराष्ट्र विशेष क्राईम प्रतिनिधी विवेक कांबळे, जयसिंगपूर.